हॅलो नमस्कार, आपलं Prasar Marathi मीडियामध्ये सर्वांचं या एपिसोडमध्ये स्वागत आहे. आज एक जशी घटना झालेली आहे, पण ती अपडेटेड घटना आहे. आपण या अगोदर बघितलं होतं की जे यशस्वी शिंदेची हत्या केली त्यामागं कोण आरोपी आहे याचा आपण शोध घेत होतो आणि तो आरोपीही फरार होता. तर आता पोलिसांनी त्या आरोपीला शोधलेला आहे आणि आरोपी हा तिचा जो मित्र म्हणून होता दाऊद शेख हाच निघाला. दाऊद शेख आणि दाऊद शेखनं या यशश्री शिंदेची का बरं हत्या केली, याच्यामागं काय कारण होतं ते आपण आता बघणार आहोत. जसं त्या आरोपीला पोलिसांनी पकडलं, पोलिसांनी पकडल्याच्या नंतर दाऊद शेखची चौकशी झाली आणि त्या चौकशीवर दाऊद शेखनं जशी माहिती दिली तीच माहिती आपण आता सांगणार आहोत. तर तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं असंच प्रोत्साहन असू द्या ही तुम्हाला सर्वांना विनंती. आणि माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करण्यास विसरू नका, जरूर सबस्क्राईब करा. तर चला घटना आपण सविस्तरपणे बघूया. यशस्वी शिंदे उरण येथे यशस्वी शिंदे सोबत जशी जी घटना घडलेली आहे, यशस्वी शिंदेच्या जे तोंडाला मार दिला होता, तिच्या अंगाचे लचके तोडले होते, तिच्या अंगावर जे चाकूचे वार केले होते, तिची जी हेलना कोणी पाहू शकत नव्हतं, तिचं शरीर कोणी पाहू शकत नव्हतं, एवढं चेंदामिंदा झालेलं होतं. आणि यामागं जो कारणीभूत ठरलेला होता आरोपी तो म्हणजे दाऊद शेख. तर दाऊद शेखनी सर्व माहिती दिलेली आहे आणि दाऊद शेखनी कबुली सुद्धा केलेली आहे की त्यानं यशस्वी शिंदेचा खून केलेला आहे. तर हा खून का बरं केला आपण आता सविस्तरपणे बघूया. यशस्वी शिंदे आणि दाऊद शेख हे यांची मैत्री स्कूल जीवनापासून झालेली होती, स्कूल लाईफमधून झालेली होती. ते एका शाळेत शिकत होते. एकाच शाळेमध्ये शिकत असताना त्या दोघांची मैत्री झाली होती. ही मैत्री छोट्यातून झाली, म्हणजे ते दोन्ही छोटे असतानाच त्यांची मैत्री झाली होती. कालांतराने ते मोठे झाले आणि मोठे झाल्याच्या नंतर त्यांच्या मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. 2019 साली या दाऊद शेखच्या मनामध्ये एक तिच्याविषयी वासना भरलेली होती आणि त्याने त्या यशस्वी शिंदेला वाईट दृष्टिकोनाकडून तो बघत होता आणि यशस्वी शिंदेवर त्यांनी अत्याचार सुद्धा केला होता. तर 2019 मध्ये यशस्वी शिंदेच्या आई वडिलांनी त्याच्यावर गुन्हा दाखल केला होता आणि पोस्को अंतर्गत दाऊद शेखवर गुन्हा दाखल झाला होता. त्यावेळेस दाऊद शेखला जेल झाली होती. दाऊद शेखला जेल झाल्याच्या नंतर कालांतराने दाऊद शेख बाहेर आला. बाहेर आल्याच्या नंतर मग त्याने त्याच्या मनात तो सूड घेण्याचा प्रयत्नच राहिला. त्याच्यानंतर तो कर्नाटकमध्ये गेला. उरणमधून कर्नाटकमध्ये गेल्याच्या नंतर काही दिवस कर्नाटकमध्ये थांबला. कर्नाटकहून उरणमध्ये आला आणि उरणमध्ये आल्याच्या नंतर तो यशस्वी शिंदेला नेहमी भेटायचा प्रयत्न करायचा आणि यशस्वी शिंदे आणि तो भेटायचा असं तो त्याने पोलिसांमध्ये सांगितलं आहे. तर भेटल्याच्या नंतर असं भरपूर दिवस त्यांचं चाललं. दाऊद शेख हा यशस्वी शिंदेला लग्नाची मागणी करायचा, परंतु यशस्वी शिंदे त्यासोबत लग्न करण्यास नकार करत होती. असं भरपूर दिवस होत गेलं. मग एक दिवस त्यांची भेटण्याची त्या दोघांची भेटण्याची तयारी झाली आणि ते दोघे भेटण्याच्या तयारीला लागले. मग एक दिवस असंच यशश्री शिंदे मैत्रिणीच्या घरी गेली. मैत्रिणीच्या घरी गेल्याच्या नंतर त्या दोघांची भेट झाली. भेट झाल्याच्या नंतर यशश्री शिंदेला असं जाणवलं होतं की तो मारतोय. पहिला यशश्री शिंदेला दाऊद शेखनी लग्नाचा प्रस्ताव मांडला होता की तू माझ्यासोबत लग्न कर. त्यावेळी यशश्री शिंदेनं त्याला त्याच्यासोबत लग्न करण्यास नकार केला होता. नकार केल्यामुळे त्याला खूप राग आला आणि राग आल्याच्या नंतर त्याने यशश्री शिंदेवर सपासप वार केले. एवढं भयंकर तिच्यावर कृत्य केले, एवढं भयंकर तिच्यावर वार केले की तिचा चेहरा चेंदामंदा केला आणि तिला एक अशी जागा आहे की त्या जागात कोणीही बघू शकत नाही अशा ठिकाणी यशश्री शिंदेला टाकून दिलं. टाकल्याच्या नंतर कुत्र्यांनी यशश्री शिंदेच्या शरीराचे लचके तोडे, अक्षरशः खांदा पण तुटलेला होता. आपण व्हिडिओमध्ये तर या अगोदर बघितलंच असेल. आणि तेच नाही तर नंतर यशश्री शिंदेच्या वडिलांनी ज्यावेळेस उरण पोलीस स्टेशनमध्ये केस दाखल केली होती, तक्रार दिली होती, तर त्या तक्रारीमध्ये मुलगी हरवली म्हणून असं सांगितलं होतं. परंतु जशी यशश्री शिंदे उरण पोलीस स्टेशनला एक फोन आला होता यशश्री शिंदेच्या संदर्भात, पण ती यशश्री शिंदेच आहे का हे काही कळालं नव्हतं. परंतु फोन आला. फोन आल्याच्या नंतर मग प्रत्यक्ष पोलीस यशश्री शिंदेच्या ठिकाणी गेले. त्या उरण जागेच्या ठिकाणी एक कोक्का जंगल आहे छोटंसं तिथे, आणि त्या जंगलामध्ये गेल्याच्या नंतर पोलिसांनी शहानिशा केली तर यशश्री शिंदेच्या जे शरीराचे पूर्ण लचके तुटलेले होते, तिचा खांदा तोडलेला होता, कुत्र्यांनी चेहरा ओळखूच येत नव्हता, ही यशश्री शिंदे आहे की नाही हेच समजायला येत नव्हतं. मग यशश्री शिंदेला पोलीस स्टेशनमध्ये आणलं गेलं आणि पोलीस स्टेशनमध्ये तिच्या आईवडिलांना यशश्री शिंदेला दाखवलं गेलं. मग तेव्हा तिच्या आईवडिलांनी ड्रेसवरून आणि यशश्री शिंदेने जे गोंधन केलेलं होतं, जे स्टॅच्यू रंगवलेलं होतं शरीरावर, त्याच्या आधारे यशश्री शिंदेच्या आईवडिलांनी यशश्री शिंदेला सिद्ध केलं आणि सिद्ध केल्याच्या नंतर त्यांना तेव्हा पटलं की ही आपली मुलगीच आहे. तेव्हा ही गोष्टीला उलगडा गेला. उलगडा झाल्याच्या नंतर मग आरोपीचा पोलीस लोक शोध घेत होते, परंतु त्यावेळेस आरोपी फरार झालेला होता. आणि फरार झाल्याच्या नंतर परंतु जेव्हा या संदर्भात लोकांनी चर्चा केली आणि लोकांनी याविषयी आक्रोश तयार करणं लावला, एक आंदोलन करणं लावलं, मोर्चा काढणं लावला, त्यावेळेस पोलिसांनी याकडे विशेष लक्ष दिलं आणि विशेष लक्ष दिल्याच्या नंतर पोलीस कर्नाटकमध्ये गेली. कर्नाटकमध्ये म्हणजे पोलिसांची टीम कर्नाटकमध्ये गेली. कर्नाटकमध्ये गेल्याच्या नंतर तिथे जो दाऊद शेख आहे त्याला शोधण्यात आलं त्याच्या मोबाईलच्या द्वारे शोधण्याच्या नंतर दाऊद शेखला उरण पोलीस स्टेशनमध्ये आणलं गेलं आणि तिथून त्याचा खरा उलगडा झाला. तर त्यावेळेस तो कबुलीच देत नव्हता, परंतु पोलिसांनी त्याला पोलिसाच्या भाषेमध्ये सांगितलं. त्यावेळेस त्यांनी कबुली दिली की हा जो खून केलेला आहे हा खून दाऊद शेखनेच केलेला आहे. आणि त्यानंतर त्याचं कारणही सांगितलं, खून का केला, का बरं केला. तर यामध्ये दाऊद शेख हा तिला लग्नाची मागणी करायचा, परंतु यशश्री शिंदे त्यासोबत लग्न करण्यास नकार होती, तिला त्यासोबत लग्न करायचं नव्हतं, म्हणजे ती फक्त मित्राचं नातं मानत होती, ती असं प्रेमाचं नातं मानत नव्हती, असंही त्याने सांगितलं. आणि ज्यावेळेस दाऊदनं नंतर असं सांगितलं की ज्यावेळेस तिला मी मारत होतो त्यावेळेस तिने एका तिच्या मित्राला फोन केला होता. मित्राला फोन केल्याच्या नंतर त्यावेळेस फोन केला होता. ज्यावेळेस दाऊद शेखला पोलिसांनी ताब्यात घेतलं त्यावेळेस पोलिसांनी त्याच्याकडून माहिती काढली आणि माहिती काढल्याच्या नंतर पोलिसांनी अशी सुद्धा माहिती दिली, ती आपण ती पण आता बघणार आहोत. पोलिसांनी हे सांगितलं की त्या दाऊद शेखच्या म्हणण्यानुसार यशश्री शिंदे ही तिच्या एका मित्राकडे दाद मागत होती, एक मदत मागत होती आणि यशश्री शिंदेने मित्राला फोन केला होता की मला या गोष्टीतून वाचव, मला या संकटातून वाचव. परंतु काही मिनिटांपूर्वीच यशश्री शिंदेचा दाऊदने खून केला होता आणि तो फोन तसाच राहून गेला. नंतर यशश्री शिंदेचा जो फोन होता तोही तिथेच पडलेला होता आणि त्यानंतर यशश्री शिंदेला या दाऊद शेखनी जीवानं मारून टाकलं होतं आणि तिथून दाऊद शेख हा फरार झालेला होता, असं दाऊद शेखनं सविस्तरपणे पोलिसांनाच माहिती दिलेली आहे. तर अशा पद्धतीची ही घटना झालेली आहे. अशाच नवीन नवीन घटना ऐकण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यावेळेस मी अशीच नवीन घटना अपलोड करील किंवा या संदर्भात जे काही अपडेट असेल ती अपडेट ऐकण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. मी हा व्हिडिओ नेहमी मेहनतीने करत असतो आणि मेहनतीने माझा उद्देश हाच असतो की हा व्हिडिओतून कोणाला तरी या व्हिडिओतून काहीतरी शिकायला भेटावं, कोणाचं मन दुखावं हा माझा मुळीच उद्देश नसतो. माझी मेहनत एवढीच असते की हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आला पाहिजे आणि यातून तुम्हाला काहीतरी जागृती झाली पाहिजे, सावधान झाले पाहिजे. तर माझ्या या मेहनतीला तुम्ही एक जरूर सबस्क्राईब करा, शेअर करण्याचा प्रयत्न करा. तर चला भेटूया नंतरच्या एपिसोडमध्ये एक नवीन कहाणीसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, दक्षता घ्या. जय हिंद, जय भारत.